पहिलंच करायला पाहिजे होता असा व्हिडिओ. हाय, हॅलो एव्हरीवन, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त, मजेत आणि आनंदात असाल आणि असायलाच हवं. तर बघा, आता जस्ट ऑफिसमधनं आले, फ्रेश झाले आणि आज मी तुम्हाला माझा नवीन ट्रायपॉड दाखवणार आहे, जो की खूप दिवस झाले रिसीव झाला. त्याचा एक छोटासा व्लॉग शेअर करायचं म्हणत होते, पण काही जमतच नाही आहे. सकाळची धावपळ असते आणि संध्याकाळची सुद्धा आल्यावर धावपळच असते. आज व्लॉग बनवायला घेतला आहे का तर उद्या परवा सुट्टीच आहे, म्हटलं चला जाऊ देत, निवांत होऊन जाऊ देत. तर मग आता बघा, इथे मला घेतलं आहे दुपारच्या म्हणजे सकाळच्या टिफिनला बनवलेलं, त्याच्यापैकी 1.5 चपाती उरलेली आहे आणि इथे ही भाजी बनवते आहे मी ह्याची. त्यांच्यापुरती चपात्या आहेत. मी तर काही जेवणार नाही आहे, कारण झालं असं की ऑफिसमध्ये ना पिझ्झा बर्गरची पार्टी झालेली आहे. आज बड्डे होता एका मैत्रिणीचा, सो त्यामुळे पोट एकदम फुल झालं आहे, काही खायची इच्छा नाही आहे. त्यामुळे मग त्यांच्यापुरती भाजी करते, चपाती आणि थोडासा मसाले भात ठेवते. मसाले भात पण ठेवणार आहे, कारण जर मला नंतर भूक लागली तर मी खाऊ शकेन. आणि ऑफकोर्स मला माहिती आहे की मला थोडीशी नंतर भूक लागणारच, पण थोडंसं मी कंट्रोल करते, बघते. तर चला मग सगळं आधी जेवण वगैरे बनवून घेते, सगळं आवरते आणि मग व्हिडिओ तुम्ही असंच कंटिन्यू करा. तुम्हाला माझा नवीन ट्रायपॉड कसा दिसतो ते दाखवणार आहे आणि खूप छान आहे. मी पहिल्यांदाच ऑर्डर केला आहे, सो त्याचा मला उपयोग होईल आणि मला त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही ट्रायपॉड बघा कसा आहे तो, आणि तो ट्रायपॉड घेऊन मी चूक केली का किंवा काय एवढे पैसे त्या ट्रायपॉडला घालून चूक केली का की बरोबर केलं, ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. तर इथे माझी भाजी बनवून झाली आहे म्हणजे Mostly. आता त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवते. तर झालं, जेवण वगैरे केलं आणि ठरल्याप्रमाणे मी तुम्हाला दाखवते माझा नवीन ट्रायपॉड. तर हा आहे माझा ट्रायपॉड, जो की पूर्ण 1700 mmचा म्हणजे 5.57 फूटचा आहे. त्याचे जे पाय आहेत ना ते पूर्ण रबराइज्ड आहेत आणि स्टेडी आहेत, ज्याच्यामुळे ट्रायपॉड वगैरे हलत नाही आणि मोबाईल पडण्याची भीतीही वाटत नाही. हे जे हुक आहे ते ॲक्सेसरीज हुक आहे, त्याच्यामध्ये म्हणजे अडकवून वगैरे ठेवू शकतो. ऑफकोर्स त्याच्यामुळे पण काही पडण्याची भीती वाटत नाही आहे. आता हा जो ट्रायपॉड आहे तो आम्ही किचनमध्ये ठेवून व्हिडिओज वगैरे करतो आहे, त्याच्यामुळे मागचा पसारा वगैरे दिसतो आहे तुम्हाला, तर तुम्ही प्लीज तो इग्नोर करा किचनमधला. तर थोडंसं ॲडजस्ट करून त्याची हाईट ॲडजस्ट करू शकतो आहे आपण, म्हणजे जवळजवळ माझ्या हाईटपेक्षाही जास्त आहे. माझी 5.4 फूट आहे, तर ह्याची हाईट जी आहे ट्रायपॉडची 5.57 फीट आहे.
त्यामुळे आपण वर खाली असं करू शकतो. Plus 3 way head with adjustable पॅनसुद्धा आहे आणि त्याला कॅमेरासुद्धा आपण लावून व्हिडिओज करू शकतो. प्लस मोबाईल तर लावू शकतो. आणि टेबलवर काही जागाच मावेना आमच्या ट्रायपॉडला, म्हणून मी त्याला थोडंसं खाली घेतलं आहे. मी व्हिडिओ किचनमध्ये का करते, तर किचनमधले ना बल्बचा प्रकाश थोडा जास्त पडतो, व्हिडिओज पण छान होतात म्हणून. तर हे तुम्हाला इथे दाखवता येते की हाईट ॲडजस्ट कशी करायची. प्लस आपण 360 डिग्री अँगलमध्ये हा हे करू शकतो, म्हणजे मोबाईल आपण फिरवून व्हिडिओज वगैरे करू शकतो. त्यामुळे काय होतं, मल्टीपर्पज आहे, म्हणजे हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल अशा दोन्ही पद्धतीने व्हिडिओज करता येतात. आणि हे जे आहे ना ते असं थोडंसं सैल केलं की मग हाईट आपल्याला वरची जी आहे ती हाईट ॲडजस्ट करता येते आणि असा अँगलने असं फिरवता येतो, म्हणजे जिथून आपल्याला शूट पाहिजे त्या अँगलने आपल्याला रोटेट करता येतो. जसं की आता दाखवता येते पूर्ण असं पूर्ण त्यांनी रोटेट केलेलं आहे. म्हणजे मला सारखं सारखं हाईट ॲडजस्ट नाही करता येणार. माझ्याकडे जो आधी होता ना त्याच्यामध्ये मला खूप प्रॉब्लेम यायचा आणि तो तुटलाच शेवटी, म्हणून मी हा मागवलेला आहे. याची मी प्राईससुद्धा टॅग करते. 1549 रुपयेचा आहे, अमेझॉनवर घेतला आहे. तुम्हाला कोणाला लिंक हवी असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. तर याच्या आधी काय व्हायचं, माझा जो छोटा ट्रायपॉड होता ना तो मला असा हाईटला वगैरे त्याचा खूप प्रॉब्लेम यायचा. मग आता मी असं ठरवलं आहे की व्हिडिओ करायचे आहेत ना तर प्रॉपर व्यवस्थितच करायच्या, व्यवस्थितच झाल्या पाहिजेत. आणि मला खूप आवड आहे, सो मी ऑर्डर केला आणि इतका मस्त येईल असं वाटलं नव्हतं. तर हा येलो कलरचा बॅक साईडला जो स्क्रू आहे तो ना मोबाईल आधी तो आधी सेल करायचा, मोबाईल अडकवायचा आणि परत तो घट्ट करायचा, म्हणजे मोबाईल बऱ्यापैकी मस्त असा होल्ड होऊन जातो. मोबाईलचा तिथला पार्ट जो आहे तो सुद्धा मागे पुढे करता येतो, जेणेकरून ॲडजस्ट करता येतो आपल्याला कसा पाहिजे कसा नाही ते. जो छोटा ट्रायपॉड होता त्याच्यामध्ये खूप प्रॉब्लेम येत होता मला, त्याचा बऱ्यापैकी मला उपयोग झाला, पण नंतर तो तुटल्यामुळे नंतर काही उपयोगच झाला नाही. तो ट्रायपॉड थोडासा तुटल्यामुळे त्याच्यानंतर काही ट्रायपॉड वापरतच नव्हते मी आणि 2-3 महिने काय आता माझ्याकडे ट्रायपॉडच नव्हता. जो ट्रायपॉड आहे तो मी डिजिटेकचा मागवलेला आहे, त्याच्यावर मॉडेल नंबर तुम्हाला दिसलाच असेल. तर मला असं वाटतं की मी हा डिसिजन खूप चांगला घेतला आहे, चांगला ट्रायपॉड मागवून माझ्या व्हिडिओजसुद्धा चांगल्या होतील. आणि तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्कीच सांगा, माझा हा डिसिजन चांगला होता, वाईट होता, चुकीचा आहे, चांगला आहे. ऑफकोर्स चांगलाच बोलणार तुम्ही लोकं, पण प्राईसच्या बाबतीत मला सांगा. 1549 रुपयाचा आहे. आणि मला असं वाटतं की आपण आपले छंद जोपासले पाहिजे, आपली आवड जपली पाहिजे. आणि मलासुद्धा व्लॉगिंगची खूप आवड आहे आणि ही पूर्णत्वाला नेण्यासाठी मी हा एक प्रयत्न केला. आणि मला असं वाटतं की आपण नेहमी असे आपली आवड पूर्णत्वाला नेण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
काही ना काहीतरी धडपड केली पाहिजे, तेव्हाच कुठे आपल्याला यश मिळू शकतं असं मला वाटतं. तर हे एक माझा छोटासा एक प्रयत्न आहे असंच मी समजेन आणि मला काय माहिती यश मिळेल का नाही, पण नक्कीच मी मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे याच्यातून. तर बघा, तुम्हाला जर ट्रायपॉड आवडला असेल त्याची लिंक मी नक्कीच देईन, पण त्याआधी तुम्ही सर्वांनी मला कमेंट करा. पहिलंच करायला पाहिजे होता असा व्हिडिओ. <laughs> फोटो पण काढता येणार नाही या ट्रायपॉडने आपल्याला.
360 डिग्री. आणि याने ना अक्का दृष्टी सगळं एकदम स्थिर व्हिडिओ येतील छानशा.
<laughs>
जे आपले मोबाईल पकडून हात थरथर करतात व्हिडिओ करताना, तर ते एकदम स्थिर लेवल येईल. किती छान येतोय बघा. आता समजा किचनमध्ये जरा असा आमचा गोष्टी येईल.
हा बघा ट्रायपॉड इथे असं लावलेला.
अहो केवढा होतो,
एवढा उंच होतो,
ह्याच्यापेक्षा मोठा होतो.
माझ्या लेवलने एवढा उंच होतोय. माझा चौथा नाही आहे चांगला.
लय मोठा होतो.
मोठा होतोय केवढा, एवढा उंच आहे.
तिकडच्या हाईट
ट्रायपॉड लावतोय आम्ही आता. उद्यापासून ट्रायपॉडनेच व्हिडिओ करणार आहे आम्ही, है ना?
हो.
<laughs> आणि ट्रायपॉडचा व्हिडिओ करायला आम्ही किचनमध्ये आलो आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा ट्रायपॉड, मला कमेंट करून नक्की सांगा. चलो बाय बाय.